आयोजित करीत आहे. त्यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी भाकरी आणि झुणका हे या ठिकाणी आपल्याला अन्नदानाच्या माध्यमातून घेऊन आलेले आहे. आपण संस्थेच्या आणि वृद्ध माता पित्याच्या वतीने आज त्यांच्यासाठी आपण काही देऊ शकत नाही, तर अंतःकरणापासून त्यांना आशीर्वाद देऊ की त्यांची जी काही इच्छा आकांक्षा आहे ते परमेश्वर पूर्ण करो. त्यांना उदंड आयुष्य आणि सर्वांना उदंड आयुष्य, उत्तम आरोग्य आणि त्यांच्या हातात जे काही सत्कार्य आहे त्याला आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने भरभराटी मिळो असे परमेश्वराला आपण त्यांना टाळ्या वाजवून आशीर्वाद देऊ. आज या ठिकाणी मामा भाचे फिल्म प्रोडक्शनचे माननीय रघुनंदन चंदन शिवे यांना आपण संस्थेच्या आणि वृद्ध माता पित्याच्या वतीने सर्वांच्या सहकार्यातून आपण त्यांचं एक संस्थेच्या आणि वृद्ध माता पित्याच्या वतीने हार नारळ देऊन स्वागत आणि सत्कार माननीय करोडे बाबांनी करावे अशी मी विनंती करतो. धन्यवाद. वास्तविक पाहता आपण नेहमी विचार करतो की आपण आपल्या नातलगांपासून दूर आहोत, परंतु समाजाने त्यांच्या वेळेत वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल त्यांचं पुन्हा एकदा आपण संस्थेच्या वतीने अंतःकरणापासून आभार मानू आणि सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती करीन आपला जो काय आज रोटी डेचा कार्यक्रम आहे ते आपल्या शुभ हस्ते आपण जे आणलेलं अन्नदान आहे ते आपण सर्व वृद्ध माता पित्यांना वाटून घ्यावं अशी मी विनंती करतो. चल
Thank you sir.
संदीप बोल ना.
मित्रांनो, आपण आज रोटी डे साजरा करतोय. जवळजवळ 8 दिवस झालं माझे पदाधिकारी, माझी काही टीममधल्या काही मुली एक 8 दिवस झालं झटते की प्रत्येक शाळेवरती जाऊन ज्यांना खरोखरच अन्नाची काही गरज आहे त्यांच्यापर्यंत आपण अन्न पोहोचवलं पाहिजे का.
मग त्यासाठी मग आम्ही आमचं जे प्रोडक्शन आहे ते प्रोडक्शन संपूर्ण काय करतोय, जे झुणका भाकरी. मग आता इथून आम्ही काय करणार, इथून नंतर आम्ही पंढरपूर या ठिकाणी जे महाद्वारामध्ये काय भिकारी बसलेले आहेत, काय लुळे पांगळे, यांच्यापर्यंत आम्ही काय करणार, कमीत कमी त्यांना एक वेळेचं अन्न भेटावं, त्यांना जेवण भेटावं एक वेळेचं. आणि त्यासाठी आम्ही आमची टीम पूर्ण झटते आणि 8 दिवस झाला आमच्या टीम मध्ये काही पदाधिकारी, 8 दिवस झाला आमचे काही कलाकार प्रत्येक शाळेवरती जाऊन सांगतात की बाबा तुमच्या घरामध्ये असे कोण आहे किंवा तुम्ही तुमच्या घराच्या शेजारी त्यांना की आपला मुलगा असेल आपल्या घरापासून लांब लोटतोय, त्यांना कमीत कमी एक दिवस आपण काय करूया, त्यांना एक दिवस आपल्या घरामध्ये जे काही शिजतंय ते, असं नाही की त्यांना पाची पकवान द्यावं असं काय, पण जे शिजतंय ते आपण त्यांच्यापर्यंत जेवण म्हणजे त्यांच्या पोटाची भूक आपण भागवली पाहिजे ते. आणि अशा पद्धतीने आम्ही काय करतोय, आम्ही तुमच्या आज 1 मार्च हा महाराष्ट्र शासनाने घोषित केलेला रोटी डे.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
जे सत्य सुंदर सर्वथा, जे सत्य सुंदर सर्वथा, आजन्म त्याचा ध्यास दे.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
राघव राजा राम पतित पावन सीताराम. राघव सबको गणपती भगवान. राघव राजा राम पतित पावन सीताराम. राहो सदनी मुखी राम नाम बोलू, अन्नदान राहो सदनी मुखी राम नाम बोलू, हेची मागणी सद्गुरु आई आणि कमल नको ठाई, अन्नदान राहो सदनी. बोला पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु ज्ञानदेव महाराज की जय. सद्गुरु.
आणि आजचा इथला कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो. धन्यवाद.
ही आमची जी आहे ती सगळी तुझं वेड मामा भाची फिल्म प्रोडक्शन, हे उमरगावचं प्रोडक्शन आहे. त्याच्यामध्ये आपण काय करतोय, तुझं वेड हा मराठी चित्रपट बनवतोय. पण हा चित्रपट रिलीज झाल्यानंतर 100% सांगतो तुमच्या वृद्ध आश्रमाला हा फ्रीमध्ये चित्रपट दाखवण्यासाठी काम करतो. 100% फ्रीमध्ये दाखवतो, 100%. तर यामध्ये इकडं रॉस्टर आहे. रॉस्टरनं काय केलं आहे, त्यानं तर मस्त भूमिका, मग कॉमेडीची भूमिका केलेली आहे. विलनचा मित्र म्हणून इकडे काय केलेलं आहे, स्वप्नील चंदनशी त्यानं विलनचा मित्र म्हणून केलाय. त्याचबरोबर हा आहे अनिल रोकडे गार्डीचा हिरोचा मित्र म्हणून केलेला आहे. हिरोनी विथ विलन दोन भूमिका आरती गायकवाडीने केलेल्या त्या.
साधना करीती तुझी जे नित्य तव सहवास दे.
मेन कॅरेक्टर लीड Kritika Bhosale म्हणजे या तुझं चित्रपटाची हिरोनी. त्याचबरोबर
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
त्यामध्येच म्हणजे कॉलेज टीम मध्ये आणि हॉटेल मॅनेजमेंटमध्ये कांचन चंदन शिवे, त्याचबरोबर विलनची मैत्रीण पण त्याला दाखवली आहे. हिरोईनची मैत्रीण आणि विथ निम्यापासून पूर्ण पूर्ण हिरोईन मध्ये पडती साक्षी रणदिवे. त्याचबरोबर बाल कलाकार म्हणून आहे कांचन बनसोडे, कुंचन बनसोडे, त्याचबरोबर रुपाली वाघमारे आणि बबली कांबळे. हे सगळे आपले पूर्ण टीम आमची. आणि त्याचबरोबर या चित्रपटाचा निर्माता काय असेल ते मी स्वतः.
जाणवाया दुर्बलांचे दुःख आणि वेदना,
ही अशी आमची टीम आहे. पण तुम्हाला 100% सांगतोय की तुम्ही कुठं चित्रपटगृहामध्ये जाचाल किंवा न जाचाल ते माहित नाही, पण आमचा चित्रपट ज्यावेळेला रिलीज होईल त्याच वेळेला याच ठिकाणी आमची अशीच टीम येईल आणि या ठिकाणी असाच पडदा बांधला जाईल.
जाणवाया दुर्बलांचे दुःख आणि तेवता राहो सदा रंध्रातुनी संवेदना, धमन्यातल्या रुधिरासया खल भेदण्याची आस दे.
फक्त ते 2.5-3 तास बसून बघण्याची तुमची कॅपॅसिटी असली पाहिजे. आम्ही 100% चित्रपट ज्यावेळेला रिलीज होईल त्यावेळेला 100% इथे येऊ आणि तुम्हाला तो चित्रपट फ्रीमध्ये आम्ही दाखवू.
सामर्थ्य या शब्दास आणि अर्थ या जगण्यास दे. जे सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ध्यास दे. सन्मार्ग आणि सन्मती लाभो सदा सत्संगती, नीती नाही भ्रष्ट हो जरी संकटे आली किती.
सन्मार्ग आणि सन्मती लाभो सदा सत्संगती, नीती नाही भ्रष्ट हो जरी संकटे आली किती.
पंखासया बळ देनवे, पंखासया बळ देनवे, झेपावण्या आकाश दे.
ते सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ध्यास दे.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
जे सत्य सुंदर सर्वथा, जे सत्य सुंदर सर्वथा, आजन्म त्याचा ध्यास दे.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
हरवले आभाळ ज्यांचे होतयांचा सोबती, सापडे ना वाट ज्यांना होतयांचा सारथी.
हरवले आभाळ ज्यांचे होतयाचा सोबती, सापडेना वाट ज्यांना होतयाचा सारथी.
साधना करीती तुझी जे, साधना करीती तुझी जे, नित्य तव सहवास दे.
जे सत्य सुंदर सर्वथा, आजन्म त्याचा ध्यास दे.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
जाणवाया दुर्बलांचे दुःख आणि वेदना, जाणवाया दुर्बलांचे दुःख आणि वेदना, देव त्या राहो सदा रंध्रातुनी संवेदना, धमन
आमचे मायबाप आहे ते आम्हाला देणारे अन्नदान पांडुरंग आहेत आणि पांडुरंगाची कृपा हे आम्हाला आहे. म्हणून आम्ही घरदारं सोडून प्रत्येकजण आम्ही येत आहे इथं. ज्याला घर नाही, ज्या लेकराने सोडलं मायबापाला, ते लेक माणसं इथं आलेले आहेत. बाकी कुणाला नाही घरदार सोडलं.